नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज पावपासून मस्त असे छान पाव ब्रेड वडे करणार आहे, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी घेतलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यात टाकले जिरे, लाल तिखट, हळद पावडर, चवीनुसार मीठ. तर इतकं टाकून मी आता पाणी टाकून त्याच्यावर मिक्स करून घेणार आहे आणि खूप छान आणि मस्त लागतात असे पाव बेसन पीठमध्ये भिजून घेतल्याच्या नंतर. तरी ते मी आता जेवढं जे पावडर टाकलं ते मिक्स करून घेतले, चवीनुसार मीठ टाकलं तेही मिक्स करून घेतलं हाताने कोरडंच. आणि ते मी थोडं थोडं पाणी टाकून चांगलं छान असं पातळ करून घेणार आहे. तरी ते मी आता पाणी टाकून त्याच्यात थोडंसं गिठळे राहू नये इतकं मी असं पातळ आणि एकदम छान असं पीठ भिजवणार आहे. आणि माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करून नक्की सांगा की कसे झाले म्हणून पाववडे, तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून गिठळ्या कुठे मोठ्या राहिल्या त्या काढून म्हणजे फोडून घेते. तर खूप छान आणि मस्त लागते. तर आता मी आणखीन थोडंसं पाणी घेतलं आणि थोडंसं पातळ करावंसं वाटलं म्हणून थोडंसं मी आता पातळ करते. तरी ते मी आता पाव घेतलेत, पाव आणले होते दुकानामधून. तर हे बघा असे मी त्याचे एक एक करून घेते पाव. तरी ते मला वाटलं थोडंसं मधातून हे करून घ्यावं पोट, पण नाही नको वाटलं, डायरेक्टच असे पिठात भिजून तळून घ्यावं असं वाटलं. तर असे छान मस्त असे मी आता पीठ लावून घेते आणि मस्त असं गरम तेल करायला ठेवलं होतं कढईमध्ये. तर आता मी लगेच तळून घेते एक एक करून. तर हे बघा इथे एक टाकला आहे आणि तेल मस्त छान तापलं गेलं होतं. तर आता मी दुसराही वडा घेते आणि तोही असंच पिठामध्ये टाकून तोही छानपैकी तळून घेते. तरी ते थोडीशी पाव असे दिसत होते, तर थोडंसं वरून मी पीठ टाकलं. तर खूप छान मस्त असे लागतात पाव. जास्त झंझट नाही, कारण की याला आलूची बटाट्याची चटणी नाही लागत आणि ज्यांना कोणाला करायची असली चटणी तर करू शकते, पण हे अर्जंटमध्ये अशी झटपट होणारी रेसिपी पाववडे. तर मी जास्त मुलांना जर खाऊशी वाटले तर मी लगेच असे पाव दुकानातून आणते, पिठामध्ये भिजवून आणि त्याच्यासोबत तळून मिरची, तर वाव खूप छान मस्त लागतात, कुरकुरीत पण होते तर पाववडे. तर मस्त असे छान तळले गेले तर छान कलर आला आहे, ब्राऊन कलर. तर मस्त आता ब्राऊन कलर आल्याच्यानंतर मी काढून घेते.
तर इथे तेलाच्या बुडबुड्या चालूच होत्या. तर मस्त असे छान ब्राऊन कलर आला आहे. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा, इथे मस्त असे माझे पाववडे झालेत. तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला मग या पटकन खा, तुम्ही पण किचनमध्ये जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.